शिवभक्त प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य रायगड प्रतिनिधी तथा कामार्ली ग्रामपंचायतीचे सरपंच गजाननभाई मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त जन्नत ग्रुप कामार्ली यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिवभक्त पैलवान अनिकेत भाऊ घोले यांच्या विचारांशी प्रेरित होऊन माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मावळा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष मंगेशभाई दळवी यांच्या नेतृत्वाखाली कामार्ली ग्रामपंचायत सरपंच गजाननभाई मोरे हे काम करीत आहेत. शालेय जीवनापासून समाजसेवेची आवड असलेले मोरे हे आपल्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवित असतात. यावर्षी देखील त्यांनी रायगड जिल्हा परिषद शाळा कामार्ली येथे पाण्याचा फिल्टर तसेच मुक्ताई विद्यामंदिर हेटवणे येथे 4 सिलिंग फॅन भेट दिले. तसेच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून प्रत्येक रक्तदात्याला भिंतीवरील घड्याळ भेट देऊन एक स्तुत्य उपक्रम त्यांनी राबविला. या रक्तदान शिबिराला जिल्हा शासकीय रक्त केंद्र अलिबाग यांनी रक्तसंकलनाचे काम केले. यावेळी रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर शीतल स्वामी, सुनील बंदीछोडे, वैभव कांबळे, अभिषेक घरत, सुशांत भगत, मंगेश पिंगळा, महेश घाडगे यांनी काम पाहिले. तर यामध्ये एकूण 60 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. गजाननभाई मोरे आणि त्यांचे मित्रपरिवार करीत असलेले काम हे कौतुकास्पद आहे. राज्यात सर्वत्र रक्ताचा तुटवडा भासत असताना आपण रक्तदान देऊन एक समाजसेवा केली आहे. आपल्या शरीरातील रक्ताचा थेंब काढून दुसऱ्याला देणे ही खरी सेवा आहे, असे मावळा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष भाई मंगेश दळवी यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी अनेक राजकीय नेते मंडळी व सामाजिक कार्यकर्त्यांनी भेटून गजाननभाई मोरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यात.
आज गजाननभाई मोरे, सरपंच ग्रुप ग्रामपंचायत कामार्ली यांचा वाढदिवस आहे आणि प्रथम मी त्यांना वाढदिवसानिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि जन्नत ग्रुप व मित्रपरिवार गजानन मोरे यांच्या सर्व मित्रपरिवारातर्फे आज हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे दरवर्षीच ते वाढदिवसाला रक्तदान शिबिर आयोजित करतात आणि आज जो रक्ताचा तुटवडा भासत आहे तो तुटवडा न भासता लोकांनी मनापासून आपलं कर्तव्य बजवावं ह्या उद्देशाने हा रक्तदान शिबिर इथं ठेवलेला आहे. ज्या लोकांना रक्ताची गरज आहे, कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं म्हटलं जातं, कारण शरीरातला रक्ताचा थेंब काढून दुसऱ्याला देणं याच्यापेक्षा दुसरी मोठी सेवा कुठली असूच शकत नाही. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही सेवा ते आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मित्रपरिवार चांगल्या पद्धतीने समाजोपयोगी गोष्ट करते, त्याच्याबद्दल सुद्धा मलाही स्वतःलाही आनंद होतो. मीही रक्तदान केलं आहे, कारण गजानन भाई मोरेंवर असलेलं सगळ्यांचं प्रेम हे रक्ताने सुद्धा आपण रक्तदान करून सुद्धा लोकांसमोर दाखवतो.
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय माझे गुरुवर्य मंगेशभाई दळवी यांची मोलाची उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मला, मी गुरुदक्षिणा त्यांना द्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी या शिष्याला काहीतरी द्यायचं म्हणून त्यांनी आज ब्लड डोनेट स्वतः केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ऋण व्यक्त करतो. आज या ठिकाणी जन्नत ग्रुप आणि सर्व मित्रपरिवार या विभागातील, या पूर्व विभागातील सर्व मित्रपरिवारांनी मिळून हा रक्तदान शिबिर आज चांगल्या पद्धतीने पार पडला. या ठिकाणी प्राथमिक शाळा कामार्ली यांना आपण फिल्टरच्या स्वरूपामध्ये एक फिल्टर उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानंतर मुक्ताई विद्यामंदिर हेटवणे कॉलनी येथे आपण 4 फॅन उपलब्ध करून दिलेले आहेत आणि मावळा प्रतिष्ठान या ठिकाणी चांगलं काम करत आहे. या मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माझे गुरुवर्य मंगेशभाई दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा काम सर्वत्व चालू असतो आणि मोफत ॲम्ब्युलन्ससाठी आपण या ठिकाणी 7,000 रुपयाची देणगी स्वरूपात वाढदिवसानिमित्त दिलेलं आहे. असं सर्व उपक्रम या ठिकाणी उपलब्ध करून दिलेत आणि खरोखर या मला आनंद वाटतो की माझ्यावर विश्वास या ग्रामपंचायतीच्या दृष्टिकोनातून मंगेशभाई दळवी यांनी टाकले आणि भाईंचं खूप मोलाचं योगदान या कार्यक्रमासाठी लाभतं आणि कधीकधी विश्वासार्थ पार पडण्यासाठी आपण गुरुला गुरु मानणं आणि गुरुच्या नजरेमध्ये एक शिष्य म्हणून चांगल्या रूपाने नावलौकिक होणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. म्हणून आज मी खऱ्या अर्थाने सार्थक ठरलो की नाही हे माझ्या गुरुलाच माहिती, काय मला काही सुचत नाही. आज खूप खूप सर्वांचे धन्यवाद.